तर विचारपीठावर उपस्थित मान्यवर आणि माझ्यासमोर उपस्थित सर्व मान्यवर यांना अभिवादन करतो. माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर म्हणजे माझा प्रवास म्हणजे बराच चढ उतारांचा आणि बराच म्हटलं तर तसं म्हटलं तर अपयशाचा बराचसा प्रवास आहे. 2008-9 पासून सुरू केलंय, तेव्हापासून मी UPSC MPSC दार ठोठावतोय आणि ते आत्ता उघडतंय माझ्यासाठी. अपेक्षित आहे की मला शिक्षणाधिकारी हे पद मिळेल. यावरती. या माझ्या म्हणजे या प्रवासात मी टिकलो इतके वर्ष, यामध्ये ज्या काही महत्वाच्या व्यक्तीचं योगदान होतं त्यात सगळ्यात महत्वाचं आणि मोठं नाव म्हणजे भूषण सर. भूषण सरांनी 2008 मध्ये, 2008 पासूनच्या आठवणी आहेत माझ्या, की जेव्हा मी 8 मध्ये पहिल्यांदा माझ्या रेल्वे, मी सांगायचं म्हणजे मी आधी 2009 ते 18 रेल्वेमध्ये सर्व्हिस केली आणि नंतर आता मी युनियन बँकेमध्ये असिस्टंट मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. तर या काळात रेल्वे भरतीच्या काळामध्ये मी मुंबईला माझ्या मावशीकडे असताना भूषण सर म्हणजे मी एका टोकाला होतो आणि भूषण सर मुंबईत प्रवास करून दुसऱ्या टोकावरून मला भेटायला आले आणि मला तेव्हा त्यांनी पहिल्यांदा मोटिवेट केलं की तू देऊ शकतोयस परीक्षा, आपण करूया. एक शिक्षक विद्यार्थ्यांना इतक्या लांबून भेटायला येतो मोटिवेट करतो, हीच पहिली माझ्यासाठी महत्वाची गोष्ट होती आणि ती सुरुवात होती. सरांनी त्यानंतर माझ्यासाठी एक रेकॉर्डर स्वतः घेतला आणि तो रेकॉर्डर ते लेक्चर्स घ्यायचे वेगवेगळ्या क्लासेसमध्ये, तेव्हा ते रेकॉर्ड करायचे लेक्चर्स आणि ते मला ऐकायला लेक्चर्स मिळायचे, त्या आधाराने मी अभ्यास करायचे. त्यानंतर तो काळ असा होता 2008-9चा, तो आव्हानात्मक काळ असा होता की तेव्हा आतासारखी डिजिटल माध्यमं नव्हती, म्हणजे तेव्हा कॅसेट्सवर रेकॉर्डिंग करायला लागायचे पुस्तक आणि मग ते ऐकायचं, म्हणजे मटेरियल मला असं इझिली अवेलेबल होत नव्हतं. मग त्यामुळे मग जे अवेलेबल व्हायचं ते मी ऐकायचो, पण जे नाही अवेलेबल होणार तर त्या बाबतीत सरांना फोन करायचा आणि सरांशी बोलायचं. म्हणजे तो काळ असा होता की भूषण सर माझ्यासाठी पुस्तक पण होते आणि नोट्स पण होते. आणि सर दिवसभर लेक्चर्स मध्ये असायचे, पण केव्हा मग तर तेव्हा जेव्हा कधी वेळ मिळेल, म्हणजे ट्रेनमध्ये असतील, ट्रेनमधून उतरून चालत असतील किंवा कुठे जिथे जिथे वेळ मिळेल तिथे ते मी माझ्या शंकांची उत्तरं द्यायचे. आणि मलाच आश्चर्य वाटायचं की इतकी एनर्जी सरांकडून कुठे नाही, म्हणजे की अजिबातच कधीच वाटलं नाही. सकाळ संध्याकाळ कधीही फोन करा, ते नेहमी माझ्या शंकांची उत्तर द्यायला नेहमी रेडी असायचे. असा प्रवास झाला, पण मी UPSCच्या 5 मेन्स दिल्या, पण तिथे मग यश मिळालं नाही मला. मग मी नंतर MPSC कडे शिफ्ट झालो आणि मधल्या काळात मग MPSC देत राहिलो. मग MPSC देताना पण माझी मुलाखतीची तयारी म्हणजे पण पुन्हा भूषण सरच होते, कारण सरांशी बोलायचं. आता मगाशी उल्लेख झाला आणि मला मी मागे ऐकलं की सर म्हणजे चालता बोलता इन्सायक्लोपीडिया आहेत आणि त्याचा अनुभव मी वेळोवेळी घेत आलोय की कुठल्याही विषयाबद्दल काही असो सरांना विचारायचं, सरांकडून त्याचे वेगवेगळे अँगल समजायचे आणि तीच तयारी माझी इंटरव्ह्यूला असायची. मधल्या काळात माझा असाही टप्पा आला जेव्हा लॉकडाऊन 2020-21 लॉकडाऊन होतं, माणसं किड्या मुंग्यासारखी मरत होती आणि हा असा फेज होता की मी त्या काळात मी पण नैराश्यात गेलेलो होतो की आयुष्य म्हणजे काय, कशासाठी हे करायचं आणि पुन्हा हे पण गिल्ट सगळं की आपल्या बाजूलाही सगळे लोक उभे असताना आपण काही आपल्याकडून झालं नाही. मग मी तेव्हा मानसोपचार तज्ञांची पण मदत घेतली. तेव्हा मला मिसेसने सुचवलं की तू भूषण सरांशी बोल, मग तुला तुझ्या ह्याच्यात फरक पडेल. मी तेव्हा पण सरांना एक पत्र लिहिलं आणि मग सरांनी ह्याचं उत्तर दिलं. त्याच्यात सर जे बोलले तिथून पुन्हा मी म्हणजे गोळ्या औषधांची मदत झाली पण सरांच्या शब्दांची पण खूप मदत झाली. तिथून मी पुन्हा उभा राहिलो आणि मग या परीक्षा दिल्या आणि यामध्ये मग आता फायनली यश मिळालं. हा काळ असं म्हणजे माझ्यासाठीच हे पद मिळत गेली, म्हणजे रेल्वे, बँक, मधल्या काळात STI झालं, STI मध्ये पण पास झालं, पण ती पद घेतलं नाही. नेटसेटही झालं होतं इतिहास विषयामध्ये. पण हे सगळं असताना माझा संघर्ष वेगळा होता की रेल्वेमध्ये सुरुवातीला मी जेव्हा जॉईन व्हायचो तर डॉक्टर मला मेडिकली फिट द्यायलाच तयार नव्हते की काय काम करणार. अगदी एक दिवस तर मला आईला असं एक दिवस बाहेर थांबवून ठेवलं दारामध्ये. आणि त्यानंतर जॉईन पुन्हा कसं जसं जॉईन करून घेतल्यानंतर सुद्धा मी रेल्वे स्टेशनला 3 दिवस मला कोणत्या ऑफिसमध्ये पण बसायला संधी दिली गेली नव्हती. मग मी प्लॅटफॉर्मवर बसून 3 दिवस पहिले घालवले होते. पण नंतर मग आणि हेच पुन्हा बँकेमध्ये पण जॉईन होताना तिथेही डॉक्टर मेडिकल फिट द्यायला तयार नव्हते की काय काम करणार ॲज अ ऑफिसर म्हणून. पण मग आणि मग शंका पुढे हेच होतं की काय क्षमता नक्की काय त्यांच्या, हे काही माहित नव्हतं. त्यामुळं मग संधी मिळत नव्हती. पण मात्र मिळाल्यानंतर मात्र जेव्हा मी काम केलं तेव्हा क्षमता कळाल्या, तेव्हा लोकांनी मग अप्रिशिएट केलं आणि मग आता हे झालं, पुन्हा पुन्हा संधी दिली गेली. पण हे पुन्हा UPSC आणि MPSC बाबतीत पुन्हा हेच गोष्टी होते की UPSC मध्ये 2014 मध्ये न्यायालयात जाऊन फाईट करून तासाला अतिरिक्त वेळ आम्हाला पेपरसाठी घ्यायला लागणार यासाठी केस दाखल केली होती आणि ती न्यायालयाकडून सांगितल्यावर ते आम्हाला एक्स्ट्रा टाइम मिळू लागला. पुन्हा MPSC बाबतीत असं होतं की MPSC ला आकृत्यांचे प्रश्न आणि हे आम्ही सोडवू शकत नाही, त्याला पर्यायी प्रश्न द्यावे किंवा काहीतरी वेगळी व्यवस्था करावी, हे MPSCच्या गावी नव्हतं. मग 2016-17 मध्ये पुन्हा मी न्यायालयात गेलो आणि तिथं पुन्हा फाईट करावं लागलं आणि ते मग हे मिळालं. आताही मी गेले आता काल परवाच आकडेवारी काढली की 194 तहसीलदार आणि 150 उपजिल्हाधिकारी पद आतापर्यंत रिक्रूट झाली 2012 पासून आणि नियमानुसार त्यात 100 मधलं एक पद द्यायला पाहिजे आमच्यासाठी, ते दिलं गेलं नाहीये. पुन्हा दिलं गेलंय ते पण जातंय, ते पण पुन्हा अंशतः अपंग असणाऱ्यांना दिलं जाते, तीव्र अपंगांना दिलं जात नाही. अशी ही म्हणजे सगळी अशा प्रकारचं एक संघर्ष हा आहे. आणि हा मग मी माझ्या सगळ्या बांधवांचा प्रतिनिधी म्हणून इथं झगडतोय की आम्हाला मुख्य प्रवाहात संधी मिळायला पाहिजे. आता शिक्षणाधिकारी म्हणून निवड झाली, पण इथून पुढे पण तेच आव्हान असणार आहे माझ्यासाठी की म्हणजे की आम्हाला मुख्य प्रवाहात काम करायची संधी द्या, हे इथून पुढचं आव्हान असणार आहे. त्यामुळे ही आव्हानं एका बाजूला आहे सगळी, पण दुसऱ्या बाजूला हे आव्हानं असताना माझ्या बाबतीत म्हणजे मी टिकू शकलो. पुन्हा पुन्हा हेच आहे की भूषण सर आहेत तसेच मग माझी आईच्या बाबतीत म्हणायचं गेलं तर 7वी शिक्षण झालेलं आणि पण तिला शिकायची इच्छा होती. शिक्षक तिच्या घरी येऊन म्हणत होते की तिला शिकवा, पण ती शिकू शकली नाही. पण तिने मला प्रेरणा दिली की नाही, पण तू शिकायचंय म्हणून. मग ते आईने पाठबळ दिलं, वडिलांना पण काही बाकी काही माहित नव्हतं, पण म्हणायचे की अधिकारी झाला पाहिजे मुलगा, त्यांनी सपोर्ट केला. 2016 मध्ये माझी पत्नी म्हणजे माझ्या विवाहानंतर पत्नी आल्यानंतर मला थोडं टेक्निकल म्हणजे या गोष्टींमध्ये मी कुठेतरी मागं पडत होतो की इंटरनेटचा वापर कसा करणार, पुन्हा आन्सर्स रायटिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मग पत्नीनी सहकार्य केलं. मग इतरही अनेक म्हणजे काही NGO आहे, तिथे यशवानी म्हणून ग्रुप आहे, अंधमित्र म्हणून ग्रुप आहे, हे सगळे यांनी आमच्यासाठी पुस्तक रेकॉर्डिंग करून दिली, काही लेखनिकांनी काम केलं. असे अनेक हात म्हणजे माझ्या या प्रवासात माझ्यासोबत होते, यांनी वेळोवेळी मला मदत केली, त्यामुळे मी इथपर्यंत पोहोचू शकलो. मी म्हणजे ॲज अ स्पर्धा परीक्षेचा विद्यार्थी म्हणून म्हणजे स्पर्धा परीक्षांनी मला काय दिलं असं एक सांगायचं म्हटलं तर या कालावधीमध्ये मी जे माझा प्रमुख इतिहास विषय आणि मी जे शिकलो इतिहासामधून याच्यामधून त्याचा काही प्रमाणात अवलंब मी माझ्या जीवनामध्ये करण्याचा प्रयत्न केला की म्हणजे महत्वाचं काही शिकलो तर तार्किक विचार करायचा आणि जे आपल्या बुद्धीला पटेल तेच गोष्ट करायची, हे आम्ही ठरवलं. आणि मी माझ्या पत्नीने 2016 मध्ये सत्यशोध पद्धतीने विवाह केला आणि त्यामागे म्हणजे या स्पर्धा परीक्षेतूनच ती प्रेरणा होती. दुसरी गोष्ट हे शिकलो की कुठल्याही माणसाचा समोरचा विचार करायचा झाला तर त्यामध्ये कुठली जाती, धर्म आणि कुठल्या त्याच्याबद्दलची कुठली पूर्वग्रह न ठेवता त्या व्यक्तीकडे पाहायचं. आणि उलट जर एखादा व्यक्ती आपल्या बरोबर काही जर थोडं मिसबिहेव त्याच्याकडून झालं तरी त्याच्या मागची त्याची ते वागण्याची पार्श्वभूमी समजून घ्यायची आणि कुठेही असं कुठेतरी पारावर बसून गप्पा मारल्यासारख्या काही मतं द्यायची नाही, काही तार्किकपणे विचार करायचा आणि पुढच्यांच्या भावना संवेदना समजून घ्यायच्या. ह्या सगळ्या गोष्टी मी या स्पर्धा परीक्षेच्या प्रवासात शिकलो. आणि त्यामुळं मला स्वतःला असं वाटतं की म्हणजे पद मिळणं वगैरे तर हा भाग आहे, पण एक चांगला नागरिक घडण्यामध्ये ही स्पर्धा परीक्षा खूप मोठी भूमिका बजावतात जर आपण मनापासून अभ्यास केला तर. मी जे पुढचे ॲस्पिरंट आहे त्यांना तेच म्हणेन की तुम्ही नक्की जर स्पर्धा परीक्षांचा अभ्यास मनापासून केल्यानंतर तुम्ही अधिकारी तर व्हाल, पण एक चांगला माणूस म्हणून आयुष्याच्या कुठल्याही बिकट प्रसंगाला खंबीरपणे उभं राहू शकाल असं मला खूप प्रामाणिकपणे वाटतं. आणि या सगळ्याच्या पलीकडे मी पुन्हा जाणीवपूर्वक मी माझ्या विवाहाच्या प्रसंगी पण बोललो होतो आणि आता इथेही बोलतो की मी माझी सगळ्यात मोठी अचिव्हमेंट ही मानतो की भूषण सरांनी इतर जी माझी खूप प्रेमाची आणि सकारात्मक माणसं सोडू शकलो हीच माझी सगळ्यात मोठी अचिव्हमेंट आहे. आणि यापुढेही मला UPSCचे 2 अटेम्प्ट आहेत माझे अजून बाकी आहेत आणि मला खात्री की भूषण सरांना मी म्हटलं की मला करायचं की भूषण सर म्हणणार की आपण करूयात नक्की, आणि मी त्यासाठी प्रयत्न करेन. आणि शेवटी मी म्हणजे माझ्या सहकारी जे सत्कार मूर्ती आहेत त्यांना आणि जे ॲस्पिरंट यांच्यासाठी मला एक म्हणजे आपण लहान असताना किंवा कुणी वाचले असेल की आपल्या आईंच्याकडे ते लक्ष्मीची पुस्तकं असायची छोटी, तर त्या पुस्तकामध्ये एक वाक्य होतं. ते वाक्य मला वाटतं की मला आणि माझ्या सहकाऱ्यांना किंवा सगळ्यांनी इथून पुढच्यांना लागू पडतं की उतू नका मातू नका, घेतला वसा टाकू नका. धन्यवाद.